हाय सगळ्यांना, मी आता तुम्हाला एक छोटासा तुमच्या सगळ्यांसाठी एक व्हिडिओ घेतला आहे, तो तुम्ही नक्की बघा बरं का. पूजेची मांडणी कशी करायची, कसं काय करायचं वगैरे, तर तुमचा जो फीडबॅक आहे तो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर ऐका बरं का, व्हिडिओला स्टार्ट होत आहे बघा. माझी लक्ष्मी व्रत आहे बरं का, आणि बघा कशी छान पद्धतीने अशी मस्त पूजा केलेली आहे. ते एक कलश घ्यायचा, त्याला हळदी कुंकाचा टिका लावायचा, त्याच्यामध्ये पैसा वगैरे टाकायचा. त्याच्यानंतर एक छान असा मस्त नारळ ठेवायचा. नारळाला तुम्हाला ज्या पद्धतीने नटवायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळे तुमचे दागिने नटवू शकता. गजरा वगैरे लावायचा छान पद्धतीने. त्यानंतर मस्त असं छान असं देवीचं पुस्तक पण आणायचं. त्याच्यानंतर 5 झाडांची वेगवेगळी पानं सुद्धा आणायची. फळ म्हणून काही ठेवायचे, 5 फळं ठेवा किंवा केळी ठेवला तरी देखील चालेल. त्यानंतर साखर आणि थोडंसं पाणी ठेवायचं. जो तुम्हाला प्रसाद द्यायचा असेल तो पण द्यायचा. देवीचा मस्त असा फोटो लावायचा, त्याला देखील छान असं मस्त फोटोंनी असं छान पद्धतीने नटवायचं. त्यानंतर खाली अक्षदा पण ठेवायचे, साईडला पुन्हा अक्षदा ठेवायच्या, त्याच्यावरती एक सुपारी म्हणून ठेवायची, गणेशा म्हणून. तर माझ्या या फोटोमध्ये सगळ्या गोष्टी आहेत. तर त्याच्यानंतर छान पद्धतीने असं धूपदीप लावायचं. त्याच्यानंतर अगरबत्ती वगैरे लावायची आणि तुम्हाला जशा पद्धतीने अशी पूजा मांडायची त्या पद्धतीने पूजा मांडायची. आणि छान अशी कहाणी दिलेली आहे या पुस्तकामध्ये, ती वाचायची. थांबा, बघा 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 कसं आहे बघा. आणि कसं लाईव्ह स्ट्रीमला कसं दाखवायचं ते पण तुम्ही पण सांगा बरं कमेंट करून.